नमस्कार. मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपली मराठी भाषा तब्बल 1500 ते 2000 वर्ष जुनी आहे आणि अलीकडेच तिला अभिजात भाषेचा दर्जाही मिळाला. खूप मोठी गोष्ट आहे. मराठी भाषेचा इतिहास आणि तिच्या महत्त्वावर आम्ही खास व्हिडिओ आणि पॉडकास्ट केला आहे, तो मात्र नक्की बघा. आता जरा 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाकडे वळूया, जे नुकतंच दिल्लीमध्ये पार पडलं. कवी, लेखक, साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने हजर होते, पण तिथे काही विशेष अतिथी देखील होते, आपले राजकारणी. तर राजकारणी आले म्हणजे राजकीय विधान आणि वाद तर होणारच. यावेळी चर्चेच्या मध्यवर्ती ठिकाणी होते आपल्या नीलम गोरे. त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं, तुम्ही ऐकलंच असेल. त्यांचं म्हणणं होतं की उद्धव ठाकरे गटात असताना काही पदांसाठी मर्सिडीज कार द्याव्या लागत होत्या. अर्थात या विधानामुळे नवीन वाद निर्माण झाले. यावर शरद पवार, जे साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत, त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि सांगितलं की साहित्य संमेलन साहित्याच्या चर्चेसाठी असतं, राजकीय वादांसाठी ते नव्हे. त्यांनी तर हे विधान मूर्खपणाचं असल्याचं सांगितलं आणि नीलम गोऱ्हे यांना असं बोलायची काही गरज नव्हती असंही ते म्हटले. पण थांबा, अजून गमतीदार संवाद ऐकायचे आहेत. साहित्य संमेलनात अजूनही सरकॅस्टिक टोमणे पाहायला मिळालेत. त्यातला बेस्ट पंचलाईन तर होती आपले अजितदादा पवार यांची. त्यांनी तर थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना चिमटा काढला.
आता परवाच असा का शब्द वापरला एकनाथराव शिंदे साहेबांनी, मला हलक्यात घेऊ नका. आता ते कुणाला म्हणले तेच कळायला मार्ग नाही. आता हलक्यात मशालीने घ्यायचं नाही का अजून कोणी घ्यायचं नाही.
ही तर झाली काही कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट, त्यावरची नाराजी आणि कोपरखळ्या. पण राजकारणी असूनही संयमी आणि राजकारणापलीकडे जाऊन भूमिका मांडली ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी.
1737 साली राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांच्यासोबत थोरल्या बाजीरावांनी आपली मराठ्यांची छावणी लावली होती आणि त्यानंतर आपण दिल्ली जिंकली होती. त्यामुळे आता आमचा मराठी माणूस आपल्या विचाराने पुन्हा या संमेलनातनं दिल्ली जिंकणार आहे हे मला सांगताना अत्यंत आनंद वाटतोय.
आता तुम्ही किती बोललात तर साहित्य संमेलनात वाद नको असं कधी घडणारच नाही. यावेळी राजकारणीच भाव खाऊन गेले.
पण हे सगळं आपण बाजूला ठेवूया आणि एक गोष्ट नाही विसरायची, आपली मराठी भाषा. तुम्ही उजवे असाल, डावे असाल, आडवे असाल, उभे असाल किंवा सरळ गोंधळलेले असाल, काहीही असो, मराठी भाषा ही आईसारखी आहे, जिला सगळी मुलं सारखी प्रिय. त्यामुळे राजकीय वादविवाद सोडून आपल्या भाषेचा अभिमान बाळगूया. Marathi Moodची टीम दिल्लीच्या साहित्य संमेलनात गेलेली. तिथे अप्रतिम लोकांना मी भेटलो, त्यांचे विचार ऐकले आणि त्यांच्या भावनाही कॅप्चर केल्या. ही माणसं भेटल्यावर ना आम्हाला प्रचंड अभिमान वाटला, कारण भाषेबद्दल जे प्रेम आम्हाला तिथे पाहायला मिळालं ते अवर्णनीय होतं. आणि काय सांगू, हे सगळं एक्सपिरियन्स करणं म्हणजे एक भन्नाट प्रवासच होता. आमच्याकडे अफाट कंटेंट आणि भन्नाट व्हिडिओ आहेत जे एकामागून एक तुम्हाला पाहायला मिळतील लवकरच फक्त Marathi Mood चॅनलवर. तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.